वलिकंडापुरम नावाचं एक गाव. मराठ्यांच्या छावणीचा तळ त्या गावाच्या आजूबाजूला पडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभूतपूर्व Karnataka स्वारीचा तो विलक्षण काळ होता. गोळकोंड्याच्या कुतुबशहासोबत छत्रपती शिवाजी महाराजांनी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केले होते. तर विजापूरच्या आदिलशाहीला शिवाजी महाराजांनी हत्यार खाली ठेवण्यासाठी भाग पाडलं होतं. साल्हेरच्या किल्ल्यापासून ते अगदी जिंजीच्या आसपासच्या असणाऱ्या प्रदेशापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य पसरलेलं होतं. राज्याभिषेकासारख्या मंगल प्रसंगानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली ही सर्वात मोठी मोहीम होती. संपूर्ण दख्खन छत्रपती शिवाजी महाराजांच्या अधिपत्याचे स्वागत करत होते. त्यावेळेस घडलेला हा एक अद्भुत प्रसंग आहे. शिवछत्रपती आणि त्यांना भेटायला आलेल्या काही डच लोकांची ही गोष्ट आहे. शिवछत्रपती या Karnatakaचे नवे स्वामी आहेत अशी नोंद या डचांना का करावीशी वाटली त्याचीच ही गोष्ट आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ऑगस्ट सोळाशे सत्याहत्तरचा तो काळ. सगळीकडे पावसाळी वातावरण निर्माण झालं होतं. मराठे वलिकंडापुरम गावात मुक्कामी असताना त्यांना दोन परकीय सत्तांचे प्रतिनिधी भेटण्यासाठी आले. त्यातील एक शिष्टमंडळ थेट पॉंडिचेरीहून आलं होतं. फ्रान्सवा मार्टिन नावाच्या फ्रेंच गव्हर्नरने ते शिष्टमंडळ छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेण्यासाठी पाठवलं होतं. तर दुसरं शिष्टमंडळ डचांचं होतं. संध्याकाळच्या वेळेस ही दोन्ही मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या छावणीच्या परिसरामध्ये येऊन पोहोचली. मराठ्यांनी डचांना निवाऱ्यासाठी एक खूप मोठा तंबू उभारला होता. धो-धो पाऊस सुरू असल्यामुळे आणि रात्र जवळ येत असल्यामुळे डचांनी त्यांच्या शामियानामध्ये मुक्काम करावा आणि दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घ्यावी असं ठरलं. पण फ्रेंचांसाठी मात्र मराठ्यांनी अशा कोणत्याही प्रकारची व्यवस्था केलेली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक ज्यावेळेस करून घेतला, शिवाजी महाराज ज्यावेळेस छत्रपती झाले त्यावेळेस त्यांनी दक्षिणेमध्ये खूप मोठी मोहीम काढली. पण फ्रेंचांकडून शिवाजी महाराजांचे अभिनंदन करण्यासाठी किंवा कुठल्याही प्रकारे शिवाजी महाराजांचा सन्मान करण्यासाठी एकही व्यक्ती आली नव्हती. या गोष्टीचा राग मराठ्यांच्या मनामध्ये मात्र होता. त्या फ्रेंच शिष्टमंडळासाठी मराठ्यांनी कोणत्याही प्रकारचा शामियाना उभारला नाही, ही त्या रागाचीच पोच पावती. रात्रभर ते फ्रेंच शिष्टमंडळ एका झाडाखाली पावसामध्ये भिजत बसलं. दुसरीकडे मात्र डच शिष्टमंडळासाठी शिवाजी महाराजांच्या कृपादृष्टीमुळे खूप सुंदर तंबू मिळाला, एक शामियाना मिळाला. हे शिष्टमंडळ छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेण्यासाठी त्यांच्या शामियानाकडे दुसऱ्या दिवशी सकाळी निघालं. हर्बर्ट डियागर या शिष्टमंडळाचं नेतृत्व करत होता. तो डचांचा मुख्य राजदूत म्हणून भारतामध्ये वास्तव्य करत होता. त्याच्यासोबत निकोलस क्लिमेंट, दोन दुभाषी आणि काही नोकर चाकर हे त्याच्या शिष्टमंडळामध्ये होते. हर्बर्ट लीडेन विद्यापीठाचा विद्यार्थी होता. वनस्पतीशास्त्रामध्ये त्याचं पूर्ण शिक्षण झालेलं होतं. नकाशे तयार करणं, चित्र काढणं या गोष्टींमुळं त्याची भारतामध्ये राजदूत म्हणून वर्णी लागलेली होती. सकाळच्या वेळी आपल्या ईस्ट इंडिया कंपनीचा झेंडा नाचवत आणि जोरजोरात ढोल वाजवत शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी हे डच शिष्टमंडळ निघालं. हर्बर्ट डियागर आणि निकोलस क्लिमेंट यांनी अतिशय दिमागदार पद्धतीने शामियानामध्ये प्रवेश केला. शिवाजी महाराजांची वाट पाहत हे डच राजदूत शामियानामध्ये येऊन बसले होते.
हर्बर्ट डियागरने त्यावेळेस त्या शामियानाचे आणि त्या भेटीचे मोठे मजेशीर वर्णन करून ठेवले आहे. हर्बर्ट डियागर आपल्या काही कागदपत्रांमध्ये त्याने जे वर्णन केलंय त्याच्यामध्ये हर्बर्ट डियागर लिहितो, संपूर्ण शामियानासाठी महागडे वस्त्र वापरण्यामध्ये आले होते. त्या कपड्यावर कोणत्याही प्रकारची कलाकुसर केलेली नव्हती, तरी सुद्धा तो कापड अतिशय तजेलदार दिसत होता. त्यात एका बाजूला एक चौरस मीटर एवढी गादी मांडलेली होती. त्याच्यावर मखमली कपड्याचे आवरण चढवलेले होते. गादीवर सोन्याची कलाकुसर केलेले तक्के ठेवण्यात आलेले होते. या श्रीमंत थाटाच्या गादीवर राजा बसत असे. कदाचित हे सर्व भव्य दिव्य स्वरूप आमच्या स्वागतासाठी उभं केलं असावं किंवा कदाचित कंपनीचा आदर करण्यासाठी म्हणून सुद्धा, नाहीतर हा त्यांच्या राजासाठी उभा केलेला खास शामियाना सुद्धा असू शकतो, जो हर स्वारीच्या वेळेस उभारण्यात येईल. ही त्यांच्या नित्य सवयीची किंवा प्रत्येक मोहिमेवेळेस करण्यात येणारी गोष्ट असावी. आम्ही शामियानामध्ये गेलो त्याच्या साधारण अर्ध्या तासाने शिवाजीराजे, त्यांचे मंत्री जनार्दन पंडित आणि रघुनाथ पंडित यांच्या समवेमध्ये शामियानात आले. त्यांचे पाय शामियानामध्ये पडताच आम्ही सर्वजण उठून उभे राहिलो. रघुनाथ आणि जनार्दन पंडित हे दोघे भाऊ. शामियानामध्ये आल्यानंतर राजाने त्यांची जागा घेतली. रघुनाथ पंडितने आपले दोन्ही पाय मुडपले आणि तो राजाच्या उजव्या बाजूला बसला. जनार्दन सुद्धा त्याच पद्धतीने राजाच्या डाव्या बाजूला येऊन बसला. आम्ही राजापासून चार पाच फूट अंतरावर येऊन बसलो. राजाने सोन्याचे नक्षीकाम केलेला अंगरखा घातलेला होता. डोक्यावर सोन्याने सजलेला मंदिर होता आणि उजव्या हातामध्ये सोन्याचे पाणी चढवलेल्या रत्नांनी सजलेल्या मुठीची एक तलवार होती आणि त्या तलवारीची जी म्यान होती ती हिरव्या रंगाची होती. म्यानेवर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचं काम केलेलं होतं. त्याच्या पाठीमागील बाजूस म्हणजे राजाच्या पाठीमागील बाजूस सोन्याचे दोन मानपत्र ठेवलेले होते. मागील दोन्ही बाजूस त्याचे खास सैन्याधिकारी उपस्थित होते. थोडक्यात काय तर आम्ही एका वैभवशाली शानदार राजाची भेट घेण्यासाठी आलोय अशी आमची भावना दृढ झाली. या डचांना शिवाजी महाराजांकडून काही मागण्या पूर्ण करून घ्यायच्या होत्या. त्यातील एक महत्त्वाची मागणी म्हणजे गुलामांची खरेदी विक्री करणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी डचांच्या या मागणीवर जोरदार आक्षेप घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ठणकावून सांगितलं की यापूर्वी हा प्रदेश परकीयांच्या सत्तेखाली होता, तेव्हा तुम्ही बिनदिक्कतपणे स्त्री आणि पुरुषांची खरेदी विक्री करू शकत होता, परंतु आता असं चालणार नाही. या Karnatakaचा मी स्वामी आहे. जोपर्यंत या प्रदेशावर माझं राज्य आहे तोपर्यंत कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाची गुलाम म्हणून मी खरेदी विक्री होऊ देणार नाही. जर तसं करण्याचा कुणीही प्रयत्न केला तर त्याला याचे परिणाम भोगावेच लागतील. हर्बर्ट डियागर याच्या पुढे कुठल्याही प्रकारे पर्याय उरलेला नव्हता. त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सूचनेनुसार आपल्या करारामध्ये बदल केला आणि मराठे आणि डच यांच्यामध्ये एक नवा व्यापारी तह झाला. याच डचांच्या कागदपत्रामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एक उल्लेख वाचायला मिळतो, the new lord of Karnataka.
मानवता मूल्यांचा पुरस्कार करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी डच राजदूत हर्बर्ट डियागर याच्यासमोर जी काही अट टाकली आणि हर्बर्ट डियागर याने छत्रपती शिवाजी महाराजांची जी भेट घेतली, हे सर्व काही हर्बर्टने त्याच्या कागदपत्रांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यानं लिहून ठेवलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन हे अविस्मरणीय आणि थक्क करणार आहे. पुढे याच हर्बर्ट डियागरने शिवछत्रपतींचे एक चित्र गोळकोंड्याच्या स्थानिक चित्रकारांना हाताशी धरून तयार केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत निर्माण केलेलं हे सर्वात पहिलं अस्सल चित्र. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.